भवानी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आहे ना दोन पावलं का नाही? काय तुम्हाला आवडलं का नाही आवडलं? हा, आवडलं ना? कालची मुलाखत बघितलीत काय? अण्णा कदम खाली बसतो पॅगोडामध्ये, शशिकांत चव्हाण त्या पॅगोडा हॉटेलमध्ये बसतात आणि त्या वरती त्यांच्या भुरट्या चोरांना, दलालांना जा 10 लाख रुपये आत्ताच्या आता घेऊन ये. कोणाकडून? कोणाकडून? पण चूक त्यांची नाही. नेताच जर बाया नाचून पैसे गोळा केला तर कार्यकर्ते काय करतील? कार्यकर्ते काय करतील? बरोबर आहे ना? कार्यकर्ते काय करतील? आम्ही आमच्या आयुष्यामध्ये असं कोणाला वळण लावलं नाही. काम करा, घाम गाळा, कष्ट करा, एखादं काम त्या कंपनीचं घ्या आणि स्वतः उन्हात उभं राहून करा. रीतसर रजिस्ट्रेशन त्याचं आहे, मशिनरी त्याच्याकडे आहे, कॉम्पिटिशन मध्ये त्यांनी फॉर्म भरला, पहिलं काम त्याच्या हातातून गेलं, तो काय त्यांनी वाद केला. दुसरं काम त्याला मिळालं बिलो टेंडर मध्ये, त्याच्यावर तुम्ही खंडण्या मागायला येता, खंडण्या मागायला येता. आणि म्हणून तो शांत आहे, शांत आहे. काय काय लोकांनी दाखवलं ते असं दबंगगिरी, दादागिरी. दबंगगिरी कसली, याला दादागिरी कसली? खंडणी पोरांना जो दणका पाहिजे तो द्यायला पाहिजे का नाही पाहिजे? का नाही पाहिजे? आणि म्हणून तसा वेळ आली तर आम्ही आहोत तयार, बाकी काही काळजी करू नका. ती दापोली असू दे नाही खेड असू दे, त्याची चिंता तुम्ही काही करू नका असं सांगतो. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. भाषण करणार नव्हतो, पण तुमच्यासारखे सगळे सगळे जिंदादिल लोक मला भेटले आणि ज्यांच्या चेहऱ्यावर एक जबरदस्त आत्मविश्वास आहे आणि तुम्ही मनातून हिंमत हरलेले मला दिसलात नाही का? हरले का? अजिबात हिंमत हरलेले दिसलात नाही. मी आज सांगतो तुम्हाला, यात जर ताकदीने उभे राहिला, आणखीन मेहनत थोडी घेतली, सदैवजी बेटकरांनी इथं जर ढोकरं टेकून कायमचे बसले तर उद्याची पंचायत समिती ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची आल्याशिवाय राहणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही.